श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम. श्रीरामाचा विजय असो. आज रामनवमी. सर्वप्रथम मी मर्यादा पुरुषोत्तम राम यांना त्रिवार वंदन करून आजच्या या उत्सवासाठी आपल्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा देतो. रामनवमी म्हणजे भगवान श्रीरामाचा जन्मोत्सवाचा पवित्र आणि आनंददायी सोहळा. आपल्या सर्वांना ठाऊक आहेच आहे की श्रीरामाचे जीवन हे बंधुप्रेम, नम्रता, शालीनता, मैत्री, त्याग आणि स्त्रियांचा आदर याने परिपूर्ण आहे. रामनवमी. आज सुरुवातीला आपण राम या शब्दाचा अर्थ पाहणार आहोत. राम याचा अर्थ आहे स्वयंप्रकाश, अंतप्रकाश, स्वतःच्या आतील प्रकाश आणि आपल्या आतील शाश्वत प्रकाश म्हणजेच आपल्या आत्माचा प्रकाश म्हणजेच राम. आपल्या सर्वांना श्रीरामाचा जन्म कसा झाला हे ठाऊकच आहे. ते मी परत एकदा आपणा सर्वांना सांगायला नकोय. पण याशिवाय दशरथ, त्यांच्या तीन राण्या कौशल्या, सुमित्रा, कैकई, त्यांचे पुत्र राम, लक्ष्मण, भरत, शत्रुघ्न याविषयी काही थोडीशी माहिती सांगण्याचा प्रयत्न करणार आहोत. दशरथ याचा अर्थ ज्याच्याकडे 10 रथ आहेत, म्हणजे पंचज्ञानेंद्रिय आणि पंचकर्मेंद्रिय. कौशल्या, कौशल्या म्हणजे कौशल्य. सुमित्रा, सुमित्रा म्हणजे जी सदैव सर्वांसोबत मैत्रीभावा ठेवते. कैकई, कैकई म्हणजे जी सदैव सर्वांना निस्वार्थपणे प्रेम देत राहते. राजा दशरथ व तीन राण्यांना झालेले पुत्र म्हणजे राम, लक्ष्मण, भरत आणि शत्रुघ्न. राम म्हणजे अंतप्रकाश, लक्ष्मण म्हणजे सजगता, भरत म्हणजे योग्य व प्रतिभावान, शत्रुघ्न, शत्रुघ्न म्हणजे अजातशत्रू, ज्याला कसलाही विरोध नाही.
आणि आपणा सर्वांना ठाऊक आहे की ज्या ठिकाणी रामाचा जन्म झाला ती अयोध्या. अयोध्या असे स्थळ आहे जे कधीही नष्ट होणार नाही. रामनवमी. हिंदू पंचांगानुसार भगवान रामाचा जन्म चैत्रशुद्ध नवमीच्या दिवशी अयोध्येत झाला. रामनवमीची उत्पत्ती प्राचीन भारतात शोधली जाऊ शकते. रामनवमी हा सण 5000 वर्षापूर्वी रामाचे जन्मस्थान असलेल्या अयोध्येत सर्वप्रथम साजरा केला गेला असे मानतात. भगवान रामाच्या जन्माच्या स्मरणार्थ अयोध्येचा राजा महाराज इक्ष्वाकू याने या उत्सवाची सुरुवात केली असे सांगितले जाते. भगवान विष्णूंचा सातवा अवतार असलेल्या रामाचा जन्म ज्या दिवशी झाला त्या दिवसाला रामनवमी म्हणतात. पौराणिक कथेनुसार पृथ्वी तलावर पसरलेले अत्याचार आणि असुरांचा नाश करण्यासाठी भगवान विष्णूने मर्यादा पुरुषोत्तम श्रीरामाच्या रूपात अवतार धारण केला. धार्मिक ग्रंथानुसार आजच्या या कलियुगात मनुष्य फक्त भगवान रामाचे स्मरण करून सर्व अडचणी आणि अडथळे दूर करून पुढे जाऊ शकतो. माणसाच्या शेवटच्या काळात राम नाम घेतल्याने माणसाला मोक्षाची प्राप्ती होते हे आपणास ठाऊक आहे. आजचा हा श्रीराम नवमीचा दिवस अत्यंत शुभ दिवस मानला जातो. या दिवशी लोक व्रत करतात, प्रभू रामाचे स्मरण करीत उपवास करतात. हा सण भारतातील सर्व हिंदू धर्मातील लोक साजरे करतात. या पवित्र सणासाठी राम भक्त अयोध्येला जातात आणि आपणा सर्वांना ठाऊक असलेली, परिचित असलेली पवित्र नदी शरयू, त्या नदीत स्नान करतात. तिथे होम हवनही केले जाते. या दिवशी सकाळी आपापल्या घरी लोक स्नान करून रामचरित मानसाचे पठण करतात. याशिवाय अनेक ठिकाणी विविध पुराणांचे पठण करून भव्य कार्यक्रमाचे आयोजन करतात. रामजन्म. श्री रामांचा जन्म हा भर दुपारी सूर्य डोक्यावर आल्यावर 12 वाजता झालेला आहे आणि याच वेळी सर्वत्र ठिकाणी घर असेल, मंदिर असेल, मठ असेल, अन्य कुठलीही वास्तू असेल त्या ठिकाणी श्रीराम जन्माचा सोहळा केला जातो. यावेळी पाळण्यात श्रीरामाच्या मूर्तीला ठेवले जाते. विविध हार घालून सोबत साखरेची गाठी पण तिला घालतात.
विधिवत पूजा करून श्रीरामांना केवडा, चंपा, चमेली आणि जाई ही फुले वाहिली जातात. प्रसाद अर्पण केला जातो. राम जन्माच्या वेळी पाळणा म्हणला जातो. आरती करून सर्वांना प्रसाद वाटप केला जातो. या दिवशी मठ मंदिरात भजन, पूजन, कीर्तन, प्रवचन इत्यादी कार्यक्रम करून हा जन्मोत्सव सोहळा साजरा केला जातो. तर काही ठिकाणी गुढीपाडवा ते रामनवमी या काळात रामायण ग्रंथाचे वाचन, रामकथा निवेदन, श्रीरामायणाचे गायन असे अनेक कार्यक्रम केले जातात. सर्व वयोगटातील मंडळी या उत्सवात सामील होतात. श्री रामनवमी ही धर्माच्या शाश्वत तत्वे आणि वाईटावर चांगल्या विजयाची आठवण करून देते. भगवान रामाचे जीवन कर्तव्य, सन्मान आणि बलिदानाच्या आदर्शाचे उदाहरण देते. आज आपण सर्वजण आपापल्या घरी दुपारी 12 वाजता राम जन्माचा सोहळा साजरा करूया. मनोभावे पूजा करून त्याचा आशीर्वाद घेऊया. आज मी इथेच थांबतो. श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम.